मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवर जर सर्च करत असाल तर इंस्टाग्रामवरचे फॉलोअर्स कसे वाढवायचे, तर हा तुमचा भाऊ एकदम फ्रीमध्ये सांगणार आहे. ही ट्रिक पण मित्रांनो खूप म्हणजे खूप कामी येणार आहे. तर तुमचेही फॉलोअर्स रिअल वाढणार आहेत. तर माझे मित्रांनो रिअल वाढवले तर मी तुम्हाला इंस्टाग्राम पहिला ओपन करून दाखवतो. तर मी इंस्टाग्राम ओपन करून घेतलं तर मित्रांनो बघू शकता माझे फॉलोअर्स इथे किती आहेत ते 11.5K followers मित्रांनो याच वेबसाईटवरून जे मी वाढवलेले आहेत. तर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारचे वाढवू शकता. हा तुमचा भाऊ एकदम जे रिअल ट्रिक जे सांगणार आहे, तुम्ही जराही स्किप न करता बघायचा, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ पूर्णपणे समजेल व तुमची ही ट्रिक पण नक्की काम येईल. तर मित्रांनो चला जराही न वेळ आपण आजच्या व्हिडिओ जे सुरू करूया. तर मित्रांनो पहिल्यांदा जे तुम्ही क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं. मी माझ्या मोबाईलमध्ये जे क्रोम ब्राउझर आहे, गुगल क्रोम ब्राउझर, ते ओपन करून घेतो. ओपन केल्यानंतर मित्रांनो पहिल्यांदा जे तुम्ही सर्चचं ऑप्शन तुम्ही इथं बघू शकता, इथं जे सर्चचं ऑप्शन आहे, सिम्पली ते सर्चवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक करून घेतल्यानंतर मित्रांनो मी जे काही सांगतो ते जे तुम्ही टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आहे तो रिझल्ट म्हणजे आपल्याला फॉलोअर्स ते वाढतील. तर मित्रांनो बघू शकता पहिलं जे आपण 1000 followers NS news India ते मित्रांनो तुम्ही टाकायचं, जराही न स्पेलिंग चुकतं टाकायचं आहे, म्हणजे ही वेबसाईट जे आपल्याला पहिल्याच एक नंबर पेजला जे दिसतील, तर हे टाकून जे मित्रांनो सर्च करून घ्यायचं आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो पहिलीच वेबसाईट जे आपल्याला बघायला भेटेल, तर बघू शकता मित्रांनो how to get 100 real followers म्हणून मित्रांनो ते पोस्ट आहे. ते सिम्पली त्या पोस्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक करून गेल्यानंतर ही जे वेबसाईट पण आहे, वेबसाईट जे आपल्यालाही बघायला भेटेल NS news India म्हणून. सिम्पली इथं जे आपण आलेलं आहे, सिम्पली त्याला जे 2 ते 3 वेळा मित्रांनो खालीवर जे स्क्रोल डाऊन करून घ्यायचं आहे. मित्रांनो दाखवतो तुम्हाला, वर खाली करून घ्यायचं म्हणजे ही वेबसाईट जे पूर्णपणे लोड होईल आणि आपला तो रिझल्ट जे आहे तो पूर्णपणे दिसेल. हे केल्यानंतर मित्रांनो जे तुम्ही डाउनलोडचं बटन जे तुम्ही शोधून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता मित्रांनो मी जे खाली स्क्रोल डाऊन करून घेतो, तर डाउनलोडचा बटन जे आपण हुडकून घ्यायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही हळूहळू घ्यायचं जेणेकरून ते डाउनलोडचं बटन आपल्याला दिसायला पाहिजे. तर मित्रांनो मी स्क्रोल डाऊन करून खाली घेत आहे. तर इथे बघू शकता मित्रांनो डाउनलोडचं बटन जे आहे ते आपल्याला बघायला भेटलेलं आहे. सिम्पली त्या डाउनलोड इथं बघू शकता मित्रांनो डाउनलोडचं बटन, हे डाउनलोडचं बटन दिसल्यावर जे तुम्ही क्लिक करायचं, तर मी तर क्लिक करून घेतो. मी इथं क्लिक करून घेतल्यानंतर ह्याला पण जे 2 ते 3 वेळा स्क्रोल डाऊन करून घ्यायचं आहे, खालीवर स्क्रोल डाऊन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे 2 ते 3 वेळा स्क्रोल डाऊन करून घ्यायचं आहे, म्हणजे जे पूर्णपणे लोड होईल. तर मित्रांनो पूर्णपणे लोड झालेले आहे. इथं पण मित्रांनो डाउनलोडचा ऑप्शनच जे आपल्याला हुडकून घ्यायचा आहे. तर इथं म्हणजे हुडकून घेतो.
तर मित्रांनो इथं काही सापडत नाही, मी अनेकदा बघतो. तर इथं बघू शकता मित्रांनो, इथं खालीच आहे. तर डाउनलोडचं बटन मित्रांनो, मगाशी जे डाउनलोडचं बटन होतं तेच डाउनलोड बटन इथं आहे, त्यावर मित्रांनो अनेकदा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं बघू शकता आपली मेन जी वेबसाईट आहे तिथं पूर्णपणे दिसत आहे. तर बघू शकता मित्रांनो, इथं गिरीज म्हणजे इथून जे आपल्याला लँग्वेज आपण चेंज करून घेऊया, जेणेकरून ते करता येत नाही. तर मित्रांनो यावरती आपल्याला जे क्लिक करायचं आहे इथून ते क्लिक करून क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं सिलेक्ट लँग्वेज म्हणजे इथं आपण इथून जे इंग्लिश करून घेऊया. मित्रांनो इंग्लिश भाषा जे तुम्ही शोधून घ्यायची आहे. इंग्लिश भाषा मित्रांनो मी जे सिलेक्ट केलेलं आहे. तर मित्रांनो जे तुम्ही ते युजरनेम आहे, युजरनेम आणि पासवर्ड मागत आहे. ते युजरनेम मित्रांनो फेक म्हणजे आपल्याला एक आता फेक अकाउंट काढून घ्यायचं आहे इंस्टाग्रामवर, जेणेकरून आपल्याला काय लागणार नाही. ते फेक अकाउंट इथं टाकल्यानंतर ती ID पूर्णपणे बॅन होते. बॅन होते म्हणजे आपण इथं फॉलोअर्स वाढवायचे, तिथून लगेच जर पासवर्ड आपण चेंज केला की आपली ID ban होत नाही. तर मी तसंच करतो. तर इथं मित्रांनो जे तुम्ही फेक अकाउंट जे तुम्ही टाकून घ्यायचं, मी इथं टाकून घेतो, तुम्ही बी टाकून घ्या. तर मित्रांनो टाकून घेतो मी इथं. मित्रांनो ID नाही त्याचे आपण पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो टाकून घेतल्यानंतर इथून जे आपल्याला लॉग इनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो लॉग इन होत आहे इथं. तर मित्रांनो बघू शकता इथं जे आपलं लॉग इन झालेलं आहे. तर इथं बघू शकता मित्रांनो फॉलोअर्स इथे बघू शकता तुम्ही, इथं 200 फॉलोअर्स इथं बघू शकता मित्रांनो, 200 फॉलोअर्स आपल्याला मिळणार आहेत या वेबसाईट थ्रू. जर तुम्ही अर्धा अर्धा तासान जर यावर लॉग इन होऊन जर तुम्ही फॉलोअर्स मिळाल 5 वेळा केला तर मित्रांनो दिवसाचे 1000 तुम्हाला फॉलोअर्स मिळणार आहेत. सिम्पली 200वरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो 200वरती क्लिक केल्यानंतर येते ना आपल्याला इथं तुम्हाला युजर नेम टाकून घ्यायचं आहे. इथून जे सिलेक्ट आपण लँग्वेज आहे तुम्ही सिलेक्ट इंग्लिश करून घ्या, मला काय आता लागणार नाही इथं, जेणेकरून जे आपल्याला कळेल. इथं जे मित्रांनो तुम्ही ओरिजिनल ज्यात तुम्ही आता फॉलोअर्स वाढणार ते ID इथं टाकून घ्यायचे आहे, ते मी इथं टाकून घेतो. तर इथं बघू शकता मित्रांनो मी जे माझं हा युजर नेम जे मित्रांनो मी इथं टाकलेला आहे. इथं जे तुम्हाला युजर नेम तुम्हाला बघायला भेटत आहे, हा युजर नेम मी जे तिथं टाकलेला आहे, तुम्हीही टाकून घ्यायचा आहे ओरिजिनल, जेणेकरून आपल्याला वाढवायचे आहे ते. ते इथं टाकल्यानंतर इथून जे आपल्याला लॉग म्हणजे इथं जे क्लिक करायचं आहे, मी ते क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर मित्रांनो जे आपल्या ह्याचा फोटो बघायला भेटेल तुम्हाला.
पेज not found म्हणताय मित्रांनो. सिम्पली ह्यावर आणि एकदा आपण क्लिक करायचं आहे जेणेकरून हा रिफ्रेश होईल. यावरती क्लिक करतो मी. क्लिक केल्यानंतर मित्रांनो परत जे आपल्याला आपली रिअल ID टाकून घ्यायची आहे. संकेश मी आणि आता माझी ID बरोबर आहे का बघून घेतो. तर मित्रांनो माझं इथं जे मी युजर नेम टाकलेला आहे इथून जे सर्च करून घ्यायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो ते जे तुम्हाला तर बघू शकता इथं म्हणजे माझं आता जे मी प्रोफाईल फोटो ठेवलेला आहे तो प्रोफाईल फोटो आपल्याला इथं बघायला भेटेल. इथं हा माझा प्रोफाईल फोटो आहे. इथं पण तुम्ही मित्रांनो बघू शकता हाच माझा प्रोफाईल फोटो आहे. हे मित्रांनो एकदम ट्रान्सपरंट पद्धतीने मी जे सांगतो तुम्हाला. क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं जे आपल्याला किती फॉलोअर्स पाहिजे ते आपण इथं टाकून घ्यायचं आहे. मी आता सध्याला जे 200 फॉलोअर्स आहे ते मी इथं आता आपल्याला 200 फॉलोअर्स मिळणार ते मी इथे 200 टाकून घेतो. 200 टाकायचे तिथं. मग इथून जे आपल्याला स्टार्टवरती क्लिक करायचं आहे. स्टार्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो जे आपले फॉलोअर्स इथे जायला सुरू झालेले आहेत. ते बघू शकता मित्रांनो आता 5 फॉलोअर्स जे गेलेले आहेत आपले एकदम रिअल फॉलोअर्स वाढतात. तर मित्रांनो इथं बघू शकता हा व्हिडिओ बघू शकता मित्रांनो जे आपले फॉलोअर्स जे आहेत जात आहेत की नाही ते आपण एकदा इंस्टाग्रामवरती जाऊन जे चेक करून घेऊया. इंस्टाग्रामवर आलो इथं नोटिफिकेशनवरती जाऊया आपण. नोटिफिकेशनवरती आल्यानंतर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही फॉलोअर्स बघ मित्रांनो एकदा रिफ्रेश करतो मी. इथं बघू शकता मित्रांनो रिफ्रेश करत आहे मी त्याचे आपले फॉलोअर्स येत आहेत. बघू शकता मित्रांनो 5 सेकंड 23 सेकंडचे आपले फॉलोअर्स आहेत इन्क्रीज होत आहेत हळूहळू. तर बघू शकता मित्रांनो आपल्याला जे रिफ्रेश केलं त्याचे आपले जे फॉलोअर्स जे इन्क्रीज होत आहेत. तर इथं बघू शकता जे आपले फॉलोअर्स जे येत आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व तुमचेही फॉलोअर्स वाढवा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.